रोज रोज भाजीसाठी काय करायचं हा आपल्या सगळ्याच गृहिणींना पडलेला प्रश्न असतो. पण नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची जर आपण एखादी भाजी केली ना तर रुची पालट म्हणून सगळ्यांनाच ती आवडते. आणि आजची ही भाजी आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत की ज्यामुळे ती नेहमीपेक्षा वेगळी तर लागेलच, पण इतकी छान चटकदार तयार होते ना की सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. बऱ्याचदा काय होतं, आपण कांद्याच्या पातीचा झुणका करतो किंवा वेगळ्या पद्धतीने कांदेपात करतो, पण ही जर आज तुम्ही अशी ही डाळ कांद्याची भाजी तयार केली ना तर मी तुम्हाला खात्रीने सांगते की तुम्ही एक पोळ्याऐवजी दोन पोळ्या अगदी आवडीने खाल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सात ते आठ पाकळ्या लसणाच्या अशा ठेचून घालायच्या आहेत. त्यानंतर आवडीप्रमाणे अगदी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. लसणाचा हलकासा रंग बदलायला लागला, थोडासा तांबूस रंगाचा झाला की मग यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा जो पातीच्या कांद्याला जो कांदा असतो की नाही तोच कांदा मी अगदी बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आता भाजीला लागेल ना तेवढं साधारण अंदाजे मीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. म्हणजे कांद्यासोबतच जेव्हा मीठ घालतो ना त्यावेळेस कांदा पटकन मऊसूत शिजला जातो, म्हणून शक्यतोवर मी कांद्यासोबतच भाजीमध्ये लागणारं मीठ घालत असते. आता हा कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. या भाजीसाठी अजिबात जिरे मोहरी वगैरे फोडणीला घालायची नाही, तर भरपूर प्रमाणात लसणाचा वापर करा. तुम्ही जर लसूण थोडंसं कमी वापरत असाल तर या भाजीला मात्र थोडंसं जास्तीचं लसूण वापरलं ना तरीही चालेल. आता यामध्ये आपण थोडीशी पाव चमचा साधारण हळद घालणार आहोत. कांदा हलकासा परतला गेला की मग पाव चमचा हळद घालायची, फार सुद्धा हळद घालायची नाही, नाहीतर भाजीचा रंग ना थोडासा काळपट येण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी चिमूटभर म्हणाल किंवा दोन ते तीन चिमूट होईल इतकी आपण यामध्ये हळद घालून घेतली. त्यानंतर यामध्ये ही भिजवलेली चण्याची डाळ आहे. साधारण तासाभरापूर्वी कोमट पाण्यात ही डाळ मी भिजायला घातली होती. बघा, अगदी नखाने सुद्धा त्याचा सहज तुकडा होतोय अशी छान व्यवस्थित मऊसूत ही डाळ भिजली आहे. आता ही भिजवलेली चण्याची डाळ यामध्ये घालून घ्यायची आणि या फोडणीमध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे. डाळ कधीही लक्षात ठेवा की पटकन शिजण्यासाठी अशी भिजवूनच घ्यायची आहे. जर तुम्ही तशीच डाळ वापरली ना तर मात्र शिजण्यासाठी बराचसा वेळ लागेल. बरं, जर तुम्हाला चण्याची डाळ घालायची नसेल तर भिजवलेली मसूरची डाळ वापरली ना तरीही चालेल. आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडंसं आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. गॅस अगदी लहान ठेवायचा आणि मंद आचेवरती ही चण्याची डाळ चांगली शिजायला हवी. साधारण ऐंशी ते नव्वद टक्के डाळ शिजली पाहिजे. त्याकरता झाकणावर हे असं पाणी ठेवायचं म्हणजे तळाची डाळ अजिबात करपणार नाही. साधारण एक दहा मिनिटांनंतर आठ ते दहा मिनिटात लहान आचेवरती ही डाळ अगदी चांगली मऊसूत अशी शिजली जाते.
एकदा हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. बघा आता आपण डाळ शिजली आहे का ते पाहूया. एखादा डाळीचा दाणा घेऊन पाहायचा आणि बघा सहज हाताने ना हा असा चुरला जातोय, याचाच अर्थ आपली ही डाळ व्यवस्थित शिजली आहे. डाळ शिजली की मग जे कांद्याची पात आहे ना ती सुद्धा मी एक गड्डी कांद्याची पात घेतली होती, ती स्वच्छ धुवून आणि मग ती अशी बारीक चिरून घेतली होती. कायम लक्षात ठेवायचं की कांदा पात आधी धुवायची आणि मग त्यानंतर चिरायची आहे, म्हणजे त्यामधले जीवनसत्व पाण्याबरोबर निघून जात नाही. आता हे सगळं मी कांदा पात यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे महत्त्वाचं जिन्नस घालायचे ते म्हणजे अगदी बारीक चिरलेला टोमॅटो. आणि टोमॅटो सुद्धा भाजी अशी घातली फोडणीस की मग त्यानंतर घालून घ्यायचं आहे, कारण कांदा पातीमध्ये ना असा नंतर टोमॅटो घातला ना की तो खायला खूप छान लागतो आणि त्याचा कां-, जो टोमॅटोचा असा छान असा एक आंबूसपणा असतो ना तो सुद्धा या भाजीमध्ये छान उतरतो. कारण तसं पाहायला गेलं तर या कांद्यापातीची चव साधारण गोडसर असते, कारण हा कोवळा कांदा असतो. त्यामुळे जर आपण जेव्हा टोमॅटो नंतर घालतो ना त्यावेळेस त्याचा स्वाद या भाजीमध्ये खूप छान लागतो. जर तुम्ही कधी कांदा पातीमध्ये टोमॅटो घालत नसाल तर एकदा नक्की घालून पहा, तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. आता बघा छान अशी ही भाजी मस्त मी परतून घेतलेली आहे. व्यवस्थित या फोडणीमध्ये ही भाजी परतून घ्यायची. आता जरी आपल्याला ही भरपूर भाजी अशी वाटत असेल ना तरी सुद्धा शिजल्यानंतर मात्र ती थोडीशी अशी आळली जाते. आता पुन्हा झाकण ठेवायची. गॅसची आच अगदी लहानच आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पुन्हा एक दोन तीन मिनिटांची वाफ काढायची आहे. फार वेळ जरी आता शिजवलं नाही तरी चालेल, कारण पालेभाजी खूप जास्त शिजवायची नाही, नाहीतर यामधले जीवनसत्व बरेचसे नष्ट होतात. म्हणून कायम आहे ना आपल्याला मोजकीच म्हणजे अगदी पालेभाजी दोन ते तीन मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघा काय मस्त हिरवागार रंग तसाच टिकून राहिला आहे, कारण आपण यामध्ये अगदी चिमूटभर हळद घातली होती. त्याचबरोबर भाजी जास्त वेळ सुद्धा शिजवली नाही. जास्त वेळ शिजवली तर भाजीला काळसर रंग येतो, बरोबरीने सगळे जीवनसत्व नष्ट होतात. त्यामुळे पालेभाज्या थोड्याशा कमी शिजवायच्या. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालणं ऐच्छिक आहे, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर सुद्धा खाणं शरीराला हे थंडावा देणारच आहे, त्यामुळे मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होणारी चटपटीत चटकदार ही अशी थोडीशी वेगळ्या चवीची पण सात्विक अशी ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी जर तुम्ही रात्री चण्याची डाळ भिजवून ठेवली असेल ना तर अगदी झटकेपट सकाळी बनवून तयार होईल. पोळी असो, भाकरी असो किंवा वरण भात असो, त्याबरोबर ही भाजी खायला अप्रतिम लागते. तुम्ही यापूर्वी कधी ही अशी चणा डाळ घालून कांद्याची पात केली आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध पारंपरिक रेसिपीज पाहायच्या असतील तर प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉन प्रेस करणं पूर्णपणे निशुल्क आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा आणि सोप्या अचूक रेसिपीसह. धन्यवाद.